460 रुपयेमध्ये विथ शिपिंग.
ओके.
विथ शिपिंग 560ला बसेल.
आणि
770मध्ये हा ड्रेस, 790 आपल्याला 660मध्ये बसतो ड्रेस. 790 रुपीज प्राईज आहे, 860 रुपये. केलेलीच असते, टॉपची साईज केलेलीच.
दुपट्टा, बॉटम आणि टॉपच्या पूर्ण साईज लिहिलेल्या आहेत इथे.
890मध्ये हा ड्रेस.
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी खूप सुंदर असा ड्रेस मटेरियलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे भोसरीमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुवर्णाताईकडचं खूप सुंदर असं ड्रेस मटेरियलचं कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत ज्या तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायच्या आहेत. तर बघूयात पुढे काय स्टार्टिंग रेंजमध्ये यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे dress material आपल्याला मिळणार आहेत. ड्रेस मटेरियलच्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत सुवर्णाताई आहेत. नमस्कार ताई, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
तर ताई, आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे dress material आहेत आणि ज्याची स्टार्टिंग रेंज काय असणार आहे
नमस्कार, माझं नाव सुवर्णा. मी गेली 10 वर्ष हा बिझनेस घरातूनच करते आहे. पण हा पॅटर्न मला, म्हणजे माझ्या ड्रेसचे पॅटर्न हे सगळे मला ऑनलाईन सेल करायचे आहेत. त्यासाठी मी व्हिडिओ शूट करते पहिल्यांदाच. सर्व cotton ची व्हरायटी तुम्हाला माझ्याकडे मिळेल. cotton मध्ये तुम्हाला जयपुरी cotton प्रिंट, फॅब, बाकी रेयॉनचे मटेरियल, बाटिक मटेरियल, bandhani हे सर्व पॅटर्न तुम्हाला माझ्याकडे पाहायला मिळतील.
आणि काय स्टार्टिंग रेंजमध्ये सुरुवात होते आपल्याकडे?
स्टार्टिंग रेंज माझी आहे 450पासून, 460 आहे आणि विथ शिपिंग he range असणार आहे.
ओके.
आणि आजच्या व्हिडिओची खासियत म्हणजे मी तुम्हाला 5% डिस्काउंटसुद्धा देणार आहे, जर तुम्ही दोन ड्रेस वन टाईम बाय करत असाल माझ्याकडून तर.
अरे वा. ओके.
ठीक आहे.
तर ही काय काय व्हरायटी आहे मग आता?
हे आहे ते फर्स्ट आपलं स्लब cotton मध्ये आहे. स्लब cotton चं फॅब्रिक येते पूर्ण, टॉपचं आणि बॉटमचं सुद्धा. ठीक आहे. आणि हा आहे त्याचा दुपट्टा.
बर.
साईज वगैरे तुम्हाला अगदी परफेक्ट मिळतील, फुल साईज मिळतील, हां, स्टँडर्ड साईज मिळतील.
स्टँडर्ड साईज आहेत सगळ्या.
स्लब cotton आहे मॅडम, हे थोडं मिक्सिंगमध्ये येईल आणि रेंज याची येईल 450, म्हणजे 460 रुपयेमध्ये विथ Shipping तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे.
Slub cotton. Okay. Okay.
आणि याच्यामध्ये कलरसुद्धा आहेत माझ्याकडे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हा आहे, ही याची सलवार आहे, बॉटम, हा आहे टॉप.
हा जो ताईचा बिझनेस आहे भोसरीमध्ये, घरातूनच हा ताई बिझनेस रन करतात.
रन करते हो.
भोसरी एरियामध्ये किंवा PCMC मध्ये जर तुम्ही राहत असाल आणि ताईकडच्या जर तुम्हाला व्हरायटी आवडल्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही यांना कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि खरेदीसाठी तुम्ही घरी सुद्धा येऊ शकता, मात्र कॉल करून तुम्हाला यायला लागेल.
येस,
आणि बाकी तर तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेच, त्याच्यावर तुम्ही पाहिजे त्या व्हरायटी यांच्याकडून व्हॉट्सअपवर बघू शकता आणि मागवू शकता.
हां, हे कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे कलर बघू शकताय, फार सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये, हा ग्रे कलर आणि याच्यामध्ये डिझाईन पण व्हेरिएशन आहे.
हा व्हेरिएशन आहे. सेकंड पॅटर्न आहे हा आपला, 560ची रेंज आहे ही. हे pure cotton आहे, 72-72 cotton ज्याला आपण म्हणतो ते.
ओके.
योकवरती तुम्हाला इथे टायपट्टी मिळेल, सिक्वेन्स वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
आणि त्याचा मलमल cotton चा प्युअरमध्ये दुपट्टा येईल, फुल साईज येईल दुपट्ट्याची सुद्धा आणि बॉटमसुद्धा तुम्हाला फुल साईजमध्ये येईल.
अच्छा.
टॉप बॉटम दुपट्टा काय साईजमध्ये आहे ते सुद्धा आलेलं असतं.
याचा कलर वगैरे नाही जाणार?
नाही नाही, फक्त cotton असल्यामुळे तुम्हाला फर्स्ट टाईम मिठाच्या पाण्यातनं धुतलं तर जास्त बेटर राहील. हा एक कलर आहे, ब्ल्यू आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन आहे.
अच्छा, ब्लॅक कलर.
आणि हे बघा, हे सुद्धा यातलेच पॅटर्न आहेत, याच रेंजमध्ये आहेत.
तुम्ही 550 रेट सांगताय, मार्केटमध्ये काय रेटला मिळतात मग हे?
येस येस, हे साधारण 600पर्यंत जातात. हे आता आम्ही घरगुती बिझनेस असल्यामुळे हा आपण कमी रेटमध्ये चांगली क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न आहे. दुपट्ट्याची साईज पण बघा आणि फॅब्रिक पण बघा मॅडम,
सुंदर क्वालिटीचे कपडे तुम्हाला मार्केटपेक्षा 100-150 रेटने नक्कीच कमी मिळणार आहेत या ठिकाणी.
कमी रेंजमध्ये. हो हो हो, हा पण 560च्याच रेंजमधला आहे. हा पण ड्रेस डेली यूजसाठी अगदी बेटर आहेत, बेस्ट आहेत एकदम.
560. आणि त्याचा दुपट्टा पण छान दिलेला आहे, प्रिंट वगैरे याची.
हो हो हो, विथ शिपिंग 560ला बसेल तुम्हाला हे ड्रेस.
ओके. आणि 560ला आणि प्लस 5% डिस्काउंट.
जर कोणतेही दोन पीस जर तुम्ही बाय करतात आजच्या व्हिडिओतून तर 5% डिस्काउंट मिळेल. पण 560चाच आहे, प्युअर cotton मध्येच आहे हा पण पॅटर्न. टॉपची साईज पहा, फुल साईज आहे टॉप पण आणि बॉटमसुद्धा तुम्हाला फुल साईजमध्येच मिळेल.
फुल साईज
दुपट्टा असा आहे प्रिंटेड आणि याच्यामध्ये सुद्धा माझ्याकडे कलर अवेलेबल आहेत.
फार सुंदर.
हा सेम डिझाईनमध्ये कलर आहे, याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला लाईट शेडचा हा सेट आहे.
ओके.
बॉटमची डिझाईन याला कलमकारी मिळेल तुम्हाला.
फार सुंदर आहे हा पॅटर्न, एकदम office wear collection आहे सगळं.
office wear collection आहे आणि स्वस्तामध्ये आहे मेन म्हणजे, कारण कसं होतं कस्टमरला हे स्टिचिंगसुद्धा करून घ्यायचे असतात, त्यामुळे यांचे रेट मग वाढले जातात.
ओके. तुमच्याकडे काय स्टिचिंगची फॅसिलिटी वगैरे?
हो, स्टिचिंगसुद्धा करून मिळतील तुम्हाला, कारण आमचं बुटीक आहे त्यामुळे ऑल टाईपमध्ये ड्रेस स्टिचिंग करून मिळतील.
ओके.
सेमी पटियाला असेल किंवा सिगरेट पॅन्ट जरी आजकालची ट्रेंडमध्ये आहे ते सुद्धा मिळेल.
ओके. आणि काय स्टिचिंग चार्ज वगैरे असतील मग त्याचे?
स्टिचिंग चार्जेस आहेत विथ अस्तर 400 आहे आणि विदाऊट अस्तर 300 रुपये.
अरे वा, म्हणजे शिलाई सुद्धा इतरांपेक्षा नक्कीच या ठिकाणी कमी आहे.
<laughs> रिझनेबल आहे, हो कमी आहे.
तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्की तुमचा फायदा होणार आहे या ठिकाणी.
येस,
सो घरगुती बिझनेस करतात तर घरगुती महिलांना आपण प्राधान्य दिलंच पाहिजे, त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे. आपल्या चॅनल थ्रू त्यांना हा छान प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. तर मी सुद्धा तुम्हाला असं म्हणेन की नक्की ताईला तुम्ही सपोर्ट करा.
हा आहे नेक्स्ट पॅटर्न आपला रोमन सिल्कमध्ये येतोय. पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे हे, पूर्ण लखनवी वर्क म्हणू शकता.
बर.
ऑल ओव्हर टॉपवरती तुम्हाला वर्क दिसेल. त्याचबरोबर हा आहे ऑर्गेन्झामध्ये दुपट्टा दिला आहे याला आणि दुपट्ट्याला दोन्ही बाजूला कटवर्क आहे.
खूप सुंदर दुपट्टा दिलेला आहे, फॅन्सी.
लायनिंग तुम्ही लावू शकता किंवा विदाऊट लायनिंग जसं तुमच्या आवडीने असेल तसं तुम्ही स्टिच करून घेऊ शकता.
ओके. फारच.
आणि रेंज पण खूप रिझनेबल आहे, 770मध्ये हा ड्रेस तुम्हाला बसेल, Free shipping.
ओके. आणि फ्री शिपिंग.
ठीक आहे.
तुम्ही जर दोन घेतला dress material यांच्याकडे खरेदी केला तर 5% डिस्काउंट मिळणार आहे.
हां, कोणतेही दोन घेतलेत तर तुम्हाला 5% डिस्काउंट मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
फारच
हा आहे जयपुरी cotton मध्ये ड्रेस, प्युअर जयपुरी cotton आहे. प्रिंट याच्यावरती जयपुरी bandhani टाईप प्रिंटिंग मिळेल तुम्हाला ऑल ओव्हर. विदाऊट लायनिंग सुद्धा स्टिच होऊ शकतो, ट्रान्सपरन्सी नाही आहे कापडामध्ये अजिबात.
हां, बरोबर आहे. ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी छान आहे.
अगदी अगदी खूप छान आहे. आणि याला पण cotton ची बॉटम येते, सेमी cotton मध्ये बॉटम येते आपल्याला. थोडासा वेगळा लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. ब्लॅक कलरमध्ये रेड डॉटेड दुपट्टा मिळतोय तुम्हाला सिल्क असणार आहे.
हां, सिल्क कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
हो हो,
10 वर्षापासूनचा यांचा बिझनेस आहे. ब्लॅक.
ब्लॅकला रेड कॉम्बिनेशन आहे, ब्ल्यूला मेहंदी ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे.
ओके.
हे पीस तुम्हाला सगळे याच रेंजमध्ये मिळतील. हा थोडासा वेगळा पॅटर्न आहे पण रेंज सेम आहे, 790. हा पण आहे, याला ब्लॅक कलरची कॉन्ट्रास्ट मिळेल आणि दुपट्टा असा सिल्कमध्ये विविंगमध्ये मिळेल.
अच्छा, कांता वर्क आहे.
सिम्पल आहे अगदी. हां, कांथा वर्क सिम्पल. याच्यामध्ये पण माझ्याकडे दोन कलर सेम रेंजमध्ये आहेत हे सगळे.
ओके, 79.
780, 790 हीच रेंज आहे यांची.
तर तुम्हाला स्वस्तामध्ये खरेदी करायचं आहे तर नक्कीच तुम्ही सुवर्णाताईला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पॉसिबल झालं तर तुम्ही घरीसुद्धा व्हिजिट करा किंवा ऑनलाईन तर तुम्ही ऑल इंडियामधून यांच्याकडच्या व्हरायटी मागवू शकता. फार सुंदर व्हरायटी आहेत आणि फॅब्रिक एकदम छान लोण्यासारखं मऊ गुळगुळीत आणि एकदम malcotton.
हो, मलमल cotton आहे मॅडम.
मस्त छान आहे, खरंच छान आहे.
cotton ची क्वालिटी खूप सुंदर आहे. हा पॅटर्न आपला bandhani मधून आहे आणि रेऑन फॅब्रिक आहे हे. ओरिजिनल bandhani आहे याच्यामध्ये, प्रिंट वगैरे नाही आहे ही bandhani.
ओके.
खालचा जो बॉटम केलेला आहे टॉपचा, हां, तो टाय अँड डायमध्ये आहे.
टाय अँड डायमध्ये.
याला बॅक साईडला तुम्हाला पूर्ण अशी डॉटेड bandhani मिळणार आहे, bandhani चं डॉट डॉट, आणि फ्रंटला हे तुमचं डिझाईन आहे.
आणि फ्रंटला असं डिझाईन आहे.
याला कॉन्ट्रास्टमध्ये बॉटम आहे, ती पण रेऑनचीच आहे बॉटम.
ओके, काय रेंजमध्ये जातो हा?
हा फक्त आपल्याला 660मध्ये बसतो.
फ्री शिपिंग ऑल इंडिया आणि प्लस तुम्हाला दोन dress material खरेदी केल्याच्या नंतर एक्स्ट्रा 5% डिस्काउंट मिळणार आहे.
हो, 5% डिस्काउंट. याच्यामधले कलर, हा पण रेडच आहे टॉप, याच्यावर येलो कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. हा कॉफी कलरमध्ये टॉप येतोय आणि त्याला हां पर्पल कलरचं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन.
हा छान दिसतो हा पण.
आणि मध्ये पण व्हरायटी आहेत. बाकीचे जे सिंगल पीस आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवते.
आता ओके,
आता आपण सेट वाईज फक्त पाहूयात, ठीक आहे. instyle म्हणून माझं चॅनल आहे यूट्यूबवरती आणि ते पण त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळे ड्रेसेस तुम्हाला डिटेलिंगमध्ये मिळतील की टॉपची साईज काय आहे, बॉटमची साईज काय आहे, दुपट्टा काय आहे आणि प्रत्येक फॅब्रिकची क्वालिटी पण सांगितली जाईल की रेऑन आहे की cotton आहे आणि रेंजसुद्धा मी सांगत असते त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला आणखीन डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर सुद्धा जाऊ शकता.
नक्कीच.
हा नेक्स्ट पॅटर्न आहे आपला. याचं फॅब्रिक हे सॅटिनमधून येतं आहे, सॅटिन cotton म्हणू शकता तुम्ही याला. ऑल ओव्हर प्रिंटेड आहे, फ्रंट बॅक दोन्हीकडे प्रिंटेड येईल. आणि ह्याची खासियत म्हणजे याला खाली कटवर्कचं एम्ब्रॉयडरी वर्क दिलेलं आहे. कटवर्क पण आहे टॉपच्या बॉटमला आणि एम्ब्रॉयडरी वर्कसुद्धा आहे.
ओके.
सिम्पल आहे हा पण टॉप आणि याला प्रिंटेड cotton ची बॉटम दिलेली आहे. हे पहा.
हे cotton काय वेगळं असतं का? श्रिंक वगैरे होत नाही ना हे cotton?
नाही नाही नाही, हे थोडं सिल्क टाईप आहे, सॉफ्ट आहे थोडं, सॅटिन cotton म्हणून येतं ते. bandhani मध्ये पण असतात थोडे सॅटिनचे ड्रेस कधी कधी.
ओके.
सलवार आणि ही आहे याची शिफॉनचा दुपट्टा याच्यामध्ये 650मध्ये येईल हा dress with Free shipping.
650 with free shipping. दोन ड्रेस घेतले तर 5% एक्स्ट्रा डिस्काउंट असेल. सो फटाफट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ताईंना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि घर बसल्या ऑल इंडियातून हे सुंदर असे dress material कमी रेटमध्ये खरेदी करायचे आहेत.
हे बघा, याच्यामध्ये आपल्याकडे हा एक कलर, म्हणजे आतापर्यंत आपण cotton पाहिले, हा थोडा सिल्कमध्ये पॅटर्न आहे, फॅन्सी व्हरायटी आहे. बाटिकचे पट्टे आहेत फ्रंटला, बॅक साईड तुम्हाला या ड्रेसची प्लेन येणार आहे.
ओके.
फॅन्सीमध्ये दुपट्टा दिलेला आहे याला.
आणि असं सेम बॉटम आहे, सेल्फमध्ये सिल्कचं बॉटम दिलं.
सिल्कमध्ये आणि सिल्कचीच बॉटम आहे. येस, सेल्फमध्ये. आणि रेंजसुद्धा अगदी स्वस्त आहे.
कलर पण आहे.
हा पण 660चाच ड्रेस. नेक्स्ट पॅटर्न आपला रेऑनमधून आहे.
अच्छा.
60-60 रेऑन आहे. 16 kg rayon ज्याला म्हणतो ना ते आहे. क्वालिटी खूप छान आहे.
भारीतलं रिऑन आहे.
हो, लायनिंगची सुद्धा गरज नाही आहे, खूप वापरा.
कसंही धुवा, कसंही धुवा, कसंही वापरा, काही इश्यू येत नाही.
2.5 मीटरची तुमची रेऑनची बॉटम येईल, ती पण 16 kgमध्येच येईल म्हणजे.
ओके.
आणि रेंजसुद्धा अगदी रिझनेबल, 660मध्ये फक्त.
660 free shipping. दोन dress material घेतलं तर तुम्हाला एक्स्ट्रा 5% डिस्काउंट असणार आहे.
येस,
आणि प्रत्येक पीसवर असं लेबल दिलेलं आहे बघा, तुम्ही या ठिकाणी इथं बघू शकताय.
हां, प्रत्येक पीसवर आहेच आहे, साईज आहेच मेश.
एकदम जेन्युअन काम करतात ताई. मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला जर dress material खरेदी करायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंशी कॉन्टॅक्ट करा.
ठीक आहे, याच्यामधले कलर, हा ब्लॅक आहे, बॉटम तर प्लेनच आहे, प्रिंटेड दुपट्टा येतोय cotton चा, आणि हा ब्ल्यू आहे.
हो.
हां, आणि ह्याला कॉम्बिनेशन जे छान केले ना त्यामुळे तो जास्त सुंदर दिसतो योगच्या पॅटर्नमुळे.
एकदम रॉयल दिसतोय. हो, उठावदार दिसतोय तो.
हो, ओरिजिनल इक्कतचा पीस आहे हा, म्हणजे हे प्रिंट नाही आहे, हे पूर्ण तुम्हाला विविंगमध्ये मिळणार आहे.
ओके. हे विविंग आहे.
पूर्ण विविंग आहे मॅडम. हे बघा, फ्रंट बॅक दोन्हीकडे उमटलेलं, पूर्ण विविंगमध्ये आहे याच्यात. याच्यामध्ये प्रिंटिंग जायचा काही इश्यू नाही आहे तुमचा. आणि बॉटम ह्याला सेमी कॉटनमधून असणार आहे, 2.5 मीटरची, पूर्ण इक्कतचाच दुपट्टा आहे.
ऑफिस सुंदर दिसतोय.
यातले माझे ऑलरेडी 2 सेट, म्हणजे 2 सेट सेल झाले. 4-4 कलरचा एक सेट असतो आपल्याकडे. आणि रेंज पण अगदी रिझनेबल आहे, 790 रुपये.
हो.
यामध्ये फक्त आता 2 कलर, हा ग्रे एक आहे आणि हा मेहंदी ग्रीन कलर एक आहे.
मेहंदी ग्रीन.
ओरिजिनल वॅक्स बाटिकचा पीस आहे आणि त्याच्यावर हे पूर्ण विविंगमध्ये काम केलेलं आहे.
हां.
सॉफ्ट धागा असतो, ते टोचणार वगैरे नाही आहे.
हां, टोचत नाही.
हां, पण पूर्ण विविंगमध्ये आहे हे.
हो.
आणि व्ही शेपमध्ये हे पूर्ण काम आहे फ्रंटला आणि बॅकसुद्धा मी तुम्हाला याची दाखवते. बॅकला सुद्धा छान काम आहे याला. बॅकसुद्धा याची आहे, फक्त वॅक्स बाटिकचं काम नाही याच्यावरती, पण ऑल ओव्हर असं प्रिंट हे आहे, विविंग आहे.
फारच सुंदर. वेविंग.
याचा दुपट्टा आहे. हा रामा ग्रीनला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, असा दुपट्टा येईल त्याचा.
छान आहे. वाव, मस्त आहे कलर.
आणि हा ब्ल्यू आहे डार्क आणि त्याला ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा पण आपला प्युअर कॉटनमधूनच ड्रेस आहे.
ओके.
पूर्ण 2.5 मीटरचं फॅब्रिक येईल टॉपचं. बॉटम याची टायडाय प्रिंटमध्ये येईल, प्युअर कॉटनमध्ये.
अच्छा.
सेमी cotton असतं ते वेगळं आणि हे प्युअर कॉटनमध्ये पॅटर्न येतो तो वेगळा येतो, म्हणजे कापडामध्ये फरक येतो थोडासा.
कापडामध्ये खरंच फार.
आणि हे मलमल cotton आहे, अगदी सिल्कचा फील येतो याला. याच्यामध्ये जे कलर आहेत प्रत्येक कलरनुसार डिझाईन पण चेंज होतीये.
अच्छा.
हा एक आहे येलो कलर, याची ही बॉटम.
हां, मस्टर्ड येलोमध्ये छान आहे.
आणि हा जो दुपट्ट्यामध्ये 2-3 कलर वापरले त्यामुळे त्याचा लुक खूप सुंदर येतो ड्रेसचा.
उठावदार दिसतोय.
कलर कॉम्बिनेशनमध्ये छान. कॉटनमधूनच पॅटर्न आहे. योकवरती फक्त हँडवर्कचं काम आहे, थोडंसं मशीन वर्कचं काम केलेलं आहे.
ओके.
फॅन्सी लुक आहे, अगदी सिक्वेन्सचं वर्क आहे जागोजागी.
हां.
प्युअर कॉटनचा सॉफ्ट दुपट्टा येतो एकदम सुंदरसा. बॉर्डर पण आहे दुपट्ट्याला.
आणि सेमी cotton मध्ये तुमची येते बॉटम. मरूनला ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे बॉटम पण तुमची ह्याच्यामध्ये ब्ल्यू येणार आणि दुपट्टा पण असा येणार.
860 रुपये याची किंमत आहे. याच्यामधले तुम्ही 2 ड्रेस खरेदी केला तर तुम्हाला 5% डिस्काउंट मिळेल.
डिस्काउंट, येस. हा पॅटर्न थोडा वेगळा आहे, म्हणजे हे बोरा चिकन आहे. चिकनमध्ये येतोय तुमचं टॉप, साईडला बॉर्डर दिलेली आहे इकडे, ही तुम्ही स्लीव्जला वगैरे वापरू शकता.
अच्छा.
फॅब्रिक साईज पण फुल आहे. हां, बॅक साईडला असं रेड कलरचं प्रिंटिंग केलेलं आहे. याला येतो आपला टापेटा सिल्कमध्ये दुपट्टा येतो याला. cotton ची बॉटम, सेमी cotton मध्ये प्लेन बॉटम दिलेली आहे. याच्यामध्ये माझ्याकडे आणखीन एक कलर आहे. प्राईज आहे 860 रुपये. कॉफी कलर आहे. बेस कलर सेम राहील, कलरवरती फक्त प्रिंटचा आणि बॉटमचा वेगळा होईल. प्युअर जयपुरी cotton आहे हे. योकवरती पूर्ण हँडवर्कचं काम आहे, ग्लिटर वर्क केलेलं आहे थोडं. फ्रंट बॅक दोन्हीकडे प्रिंटेडच असेल. बॉटम याची प्लेन येणार आहे. प्युअर cotton ची बॉटम आहे. प्युअर cotton मध्ये आणि सेमी cotton मध्ये फरक आहे मॅडम.
फरक असतो.
ही एकदम सॉफ्ट 2.5 मीटरची बॉटम येते आणि 2.25 मीटरचा पूर्ण दुपट्टा येतो आपला फुल साईज. योकवरचं पण डिझाईन चेंज होत आहे आणि खालचं पण डिझाईन तुमचं चेंज होत आहे आणि दुपट्ट्याचं पण डिझाईन. हे पण प्युअर cotton मध्येच आहे. याच्यावरती योकला डायरेक्टली एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, धागा वर्क आहे केलेलं. बाकी तुम्हाला प्रिंटेड टॉप मिळेल फ्रंट बॅक दोन्हीकडे. सेमी cotton मध्ये बॉटम येईल 2.5 मीटरची. साईज जशी मेन्शन केलेली आहे तशी साईज असते, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हां, प्रत्येक इथे स्टिकरवर दुपट्टा, बॉटम आणि टॉपच्या पूर्ण साईज लिहिलेल्या आहेत इथे.
साईज मेन्शन केलेलीच असते, टॉपची साईज केलेलीच. आणि हा आहे याचा सिल्कमध्ये दुपट्टा. क्वालिटी छान येईल. प्राईस फक्त 890 विथ शिपिंग.
ओके,
याच्यामध्ये माझ्याकडे कलर 3 आहेत आणखीन. हा आपला कॉफी कलर आहे, हा ब्ल्यू आहे, ग्रेश ब्ल्यू टाईप शेड आहे, वेगळा शेड आहे थोडा.
मस्त दिसतोय हा कलर. हा कलर फार छान दिसतोय.
हा pure cotton आहे, पॉपलिन cotton जे म्हणतो ना मॅडम ते आहे हे.
अच्छा.
अजून भरतं हे वॉश केल्यावर. पूर्ण हँडवर्क आहे याच्यावरती. पूर्ण जयपुरी bandhani बाटिक जे आहेत त्यातली ही कलेक्शन आहे. जयपुरी बाटिकचे म्हणतो आपण, ओरिजिनल बाटिकचा ड्रेस आहे. व्हाईटवरती हे कॉन्ट्रास्ट आहे. हे ड्रेस खूप छान जातात. हा ग्रीन आहे, बॉटल ग्रीन डार्क आहे एकदम आणि रिझनेबल रेंज आहे.
किती छान आहे. हो.
890मध्ये हा ड्रेस तुम्हाला बसेल. हा एक ग्रे कॉम्बिनेशन आहे. रेड ब्ल्यू ग्रीन कॉमन मिळतात, पण असे कलर थोडे कधीतरीच मिळतात. सुंदर आहे.
छान आहे. आणि ताईचं बुटीक आहे, तुम्हाला स्टिच करून पाहिजे असतील तर ते देखील फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि अगदी स्वस्तामध्ये स्वस्त यांचे स्टिचिंग चार्ज देखील आहेत.
प्युअर बाटिकचं काम केलेलं आहे ऑल ओव्हर. आणि याच्यावर हे आहे, हे विविंग आहे, काथा वर्क म्हणतो ना आपण, काथा वर्क आहे हे ऑल ओव्हर.
अच्छा. हां हां हां. मला वाटलं हे प्रिंट आहे पण नाही आहे.
नाही, प्रिंट नाही, हे पूर्ण विविंग आहे.
बरं.
फ्रंट बॅक प्युअर cotton ची बाटिकचीच बॉटम आहे. सिल्क दुपट्टा विथ टसल्स. आता हा यालाच कॉन्ट्रास्ट कलर आहे, Black top आहे आणि रेड बॉटम आहे.
Contrast colour, okay.
पुढचं कलेक्शन पण हे बाटिकमध्येच आहे. याला बाटिकचं योक दिलेलं आहे, योकवर पूर्ण हँडवर्क केलेलं आहे आणि कापड याचं आहे जाम सॅटिन, सिल्कसारखा फील येतो याला आणि सिल्कसारखी शाईन आहे.
ओके. बरं.
2.5 मीटरचं टॉपचं कापड असणार आहे तुमचं फुल. प्युअर cotton ची 2.5 मीटरची बॉटम आणि प्युअर cotton चाच बाटिकमधून दुपट्टा,
दुपट्टा, सगळं ट्रेंडिंग कलेक्शन. हे सगळं सुंदर कलेक्शन तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन खरेदी करता येणार आहे.
यामध्ये हा ब्लॅक कलर आहे, खूप सुंदर दिसतोय हो तो पण.
हां, हा पण छान दिसतोय. हां, कॉम्बिनेशन.
प्राईज असणार आहे 1050. जाम सॅटिनमधून पॅटर्न आहे आणि डिजिटल प्रिंटचं सिल्कमध्ये हा योगचं काम दिलेलं आहे.
अच्छा, डिजिटल प्रिंट आहे.
डिजिटल प्रिंटिंग म्हणतो ना आजकाल, ते जरा जास्त ट्रेंडमध्ये आहे.
खूप ट्रेंडमध्ये आहे. हो. अच्छा
याच्यामध्ये तुम्हाला 16 kg रेयॉनची बॉटम देते, 2.5 मीटर रेयॉनची बॉटम आहे.
अच्छा,
आणि हा असा डिजिटल प्रिंटमध्ये दुपट्टा येतो याचा सिल्कमध्ये.
फार सुंदर दिलेला आहे दुपट्टा.
हा पिंक आहे, कोणताही कलर घ्या, व्हाईटचं कॉम्बिनेशन आहेच आहे त्याला दुपट्ट्याचं. आणि हा थोडा
कुठलाही यातलं पीस आवडलं तर तुम्ही ऑनलाईन Booking करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
पूर्ण काथा वर्क आहे, प्लेन टॉप दिलेला आहे तुम्हाला आणि त्याच्यावर पूर्ण काथा वर्क आहे हे विविंग केलेलं. आणि वर जो योक आहे हा पूर्ण गांधी स्टाईल जो म्हणतो आपण किंवा अजरक स्टाईलमध्ये योकवर पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. याला आहे ही बॉटम, बॉटमला हो बॉटमला वर्क आहे हे असं दोन्ही पायांवर येईल, भरपूर वर्क केलेलं आहे खालच्या बाजूला हे पूर्ण असं.
अच्छा, बॉटमवर वर्क आहे. फारच सुंदर दिसतो एकदम. दुपट्टा पण छान आहे,
दुपट्टा पण सुंदर आहे, सोबर एकदम सिल्कमध्ये,
स्टँडर्ड साईज आहे आणि दुपट्ट्यावर असं छान सिक्वेन्स वर्क पण आहे.
ब्ल्यू कलर आहे. ही आहे त्याची बॉटम आणि हा आहे त्याचा दुपट्टा.
छानच.
आणि हा आणखीन पर्पल कलर,
एकाहून एक सुंदर कलर आहे याच्यामध्ये आणि एकदम लाईट वेट आहे, असं हेवी नाही.
लाईट वेट आहे हो, आणि cotton मध्ये आहे.
हो.
आणि cotton मध्ये तुम्हाला जर कलेक्शन वेगवेगळे हवं असेल तर भरपूर कलेक्शनमध्ये व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळेल माझ्याकडे.
आणि नवनवीन व्हरायटी तुम्हाला यांच्याकडच्या नवीन येणाऱ्या अपकमिंग व्हरायटी बघायची असतील तर ताईचं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हरायटी बघा, तिथून तुम्ही ऑर्डर करा. ताईच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच तुम्हाला देणार आहे.
हे प्युअर cotton मधूनच आहे. याला योकवर फक्त सिक्वेन्स वर्क आणि मोती वर्कचं काम केलेलं आहे.
मोतीवर छान.
बॉटमला पण कलमकारी प्रिंट आहे आणि हे कलमकारी प्रिंट जास्त ट्रेंडमध्ये असतं आजकाल खूप.
हे 12ही महिने चालतं, याची फॅशन जाती नाही आणि येती नाही. जे
आणि हे पॅटर्न तुम्हाला दुकानात सहज नाही मिळत मॅडम, हे शोधावे लागतात अगदी.
बरोबर आहे, शोधावे लागतात.
990 रुपीज.
हो, 990 म्हणजे 1000च्या आतच आहे.
याच्यामधले कलर हा एक आहे आणि हा ब्लॅक.
ब्लॅक मस्त.
हे सॅटिनमधूनच फॅब्रिक आहे आपलं, जाम सॅटिनमधूनच आहे हे फॅब्रिक.
बर.
ही जी गोल्डन प्रिंट आहे ऑल ओव्हर येते तुम्हाला, फ्रंट बॅक सगळीकडेच असणार आहे आणि जात नाही, ही वॉश केल्यावर जात नाही, याची सुद्धा गॅरंटी असते.
अच्छा.
सिम्पल सोबर एम्ब्रॉयडरी वर्कचा टाय आहे आणि याचा दुपट्टा एक सिल्कमध्ये फुल एम्ब्रॉयडरी वर्कचा दुपट्टा मिळेल तुम्हाला याच्यामध्ये. वन साईड पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क येईल याला. आणि हे आहे त्याच्यामधले कलर, मस्टर्डमध्ये कलर आहे हा आणि हा ब्ल्यू
अच्छा. हा पण छान दिसतोय.
दुपट्टा पण. हे हँडलूम cotton आहे, प्युअर हँडलूम cotton जे म्हणतो त्याला बॉर्डरचे जे dress material असतात ज्याला बॉर्डर वर्क असते असे पूर्ण 2.5 मीटरचा टॉप आहे आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ब्लॅक प्लेन बॉटम येईल आणि दुपट्टा असा डबल कलरमध्ये येईल याचा.
अच्छा, हा हां, मस्त, फार सुंदर.
ग्रे आणि ब्लॅकमध्ये टसल्स आहेत खालच्या साईडला.
ऑफिससाठी फार छान आहे.
हा एक याच्यामध्ये कलर, हा पॅटर्न वेगळा आहे पण सेम पॅटर्न यातलाच आहे.
वेगळा पॅटर्न आहे. हो.
हे याचं बॉटम आहे आणि हा याचा दुपट्टा आहे असा.
छान.
हे जे आहेत ते यामधलेच आहेत पण कमी रेंजमध्ये आहेत.
अच्छा.
आता हा 1050ला बसेल, हा तुम्हाला 790लाच बसेल.
790. आणि ऑनलाईन फॅसिलिटी असल्यामुळे तुम्ही घरबसल्या देखील ऑल इंडियामधून मागवू शकता.
हा पण जाम सॅटिनमध्येच फॅब्रिक आहे. फॅब्रिक क्वालिटी खूप सुंदर येते आणि कलर पण खूप छान आहे याचा.
cotton नाही, सिल्क वाटते मला तर हे.
नाही, जाम सॅटिन म्हणून cotton च येते मॅडम.
<laughs> अच्छा.
हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे योकला. योक पण याचा डिफरंट आहे आणि याला कॉन्ट्रास्ट जे दिले ते आपल्याला बाटिकमधून दिलेलं आहे.
हो, आणि एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण.
हां, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क येते. हे सगळे एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन्स वर्क आहे. 2.5 मीटरची बॉटम येते बाटिकमधून आणि दुपट्टा येतो याचा वर्कमध्ये.
हा दुपट्टा.
हा एक कलर आहे याच्यामध्ये. प्राईज आहे 1060 रुपये,
With all India free shipping. दोन मटेरियल खरेदी केलात तर एक्स्ट्रा 5% डिस्काउंट असणार आहे.
5% डिस्काउंट.
स्टिचिंगची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्हाला जर वाटलं इथं स्टिच करून घ्यायचे ताईकडून तर ते देखील फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि दर एकदम कमी असणार.
हा पण जाम सॅटिनमधूनच आहे, तेच फॅब्रिक येईल. सिक्वेन्स वर्क ऑल ओव्हर आहे. फक्त नेकपाशी तुम्हाला अशी एम्ब्रॉयडरीचं पूर्ण मशीन वर्कचं काम केलेलं आहे.
हां, हे फार छान दिसते. छान.
पूर्ण जयकार्ड म्हणतो आपण किंवा विविंग म्हणतो त्या टाईपमध्ये आहे. हे सगळं विविंग आहे दुपट्ट्याला. यातले कलर खूप छान कलर आहे त्याच्यामध्ये.
वाव.
मोरपंखीला हा आहे कॉन्ट्रास्ट आणि ह्या मस्टर्डला हा मोरपंखीचा.
रेंज काय म्हटलं त्याची?
याची 1060.
1060 रुपये.
हो, आता मी तुम्हाला माझ्याकडे असलेले सगळे सिंगल सिंगल पीस दाखवते, ज्यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार आहे जर तुम्ही कोणतेही दोन बाय केले तर. चिकन वर्क आहे टॉपवर पूर्ण व्हाईट कलरचं आणि याला लहरियाचं बॉटम आहे. ठीक आहे, प्राईस याची 660 रुपये आहे. हा रेऑनमध्ये आहे, याची प्राईस पण 690 आहे. पूर्ण रेऑन येईल, टॉप बॉटम आणि दुपट्टासुद्धा याचा रेऑनमध्येच येईल.
ओके.
तुम्हाला जर हे पीसचे ओपनमध्ये फोटोज वगैरे हवे असतील तर तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हा पण 650चा पॅटर्न आहे, हा पण 650, हा 750मध्ये आहे. सिंगल पीस आहे त्यामुळे मी हे 10% डिस्काउंटमध्ये लावलेले आहे. बाटिकमध्ये आहे, ओरिजिनल बाटिक 790 रुपीज. हा bandhani चा आहे, ओरिजिनल bandhani चा पीस आहे, हा पण 860 रुपीज. हा पण बाटिकचाच पीस आहे, पूर्ण बाटिक आहे, 850 रुपये. सिंगल पीस आहे, 840. यावर सुद्धा तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार आहे जर तुम्ही दोन पीस बाय करत असाल वन टाईम तर. पीस सगळे छान आहेत, रेग्युलरमधलेच आहेत. माझ्या सेटमधून जे एक एक दोन दोन पीस राहिलेत ते मी तुम्हाला डायरेक्टली दाखवते.
फ्रेश स्टॉक आहे ना सगळा?
फ्रेश स्टॉक आहे मॅडम सगळा, दिवाळीच्या आधीपासूनच हे स्टॉक आहे. पण सिल्कमध्ये दुपट्टा आहे, जाम सॅटिनचा टॉप आहे, एकच पीस आहे, 870 रुपीज. पूर्ण रेऑन आहे, टॉप बॉटम आणि दुपट्टा रेऑनच येईल, प्रिंटेड येईल आणि सगळंच 860मध्ये. हा पटोला पॅटर्न आहे, यामध्ये पण हा आपला एकच कलर राहिलेला आहे. एम्ब्रॉयडरीचे दुपट्टा येईल तुमचा, 950 रुपये प्राईज आहे याची. हा अजरकमध्ये आहे 930मध्ये. हा आपला जयपुरी cotton मध्ये आहे. याची पण बॉटम वर्कमध्ये येणार आहे. हा पीस एकच पीस राहिलेला आहे. हा पण ॲप्लिकमध्ये आहे. याचा दुपट्टा तुम्हाला ॲप्लिक वर्कमध्ये मिळणार आहे. 950 रुपये प्राईज आहे याची पण. लखनवी bandhani मध्ये आहे. bandhani च्या ड्रेसवरती लखनवी काम केलेलं आहे आणि ह्या जयकार्डमध्ये पूर्ण विविंगमध्ये दुपट्टा आहे याचा, गोल्डन विविंग विथ बॉर्डर. 1350 रुपये प्राईज असणार आहे. हा पण प्युअर bandhani चा ड्रेस आहे. पूर्ण गोल्डन वर्क आहे याच्यावरती केलेलं. ऑल ओव्हर bandhani आहे. टॉप बॉटम दुपट्टा सर्व bandhani चा आहे. 1350 रुपये प्राईज आहे. त्यामध्ये 10% डिस्काउंट मिळेल तुम्हाला. हा जाम सॅटिनमध्ये आहे. एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे योकवरती आणि दुपट्टासुद्धा पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क. 1050 याची प्राईस आहे. याचीसुद्धा 1050. जाम सॅटिनमधूनच आहे. याचा प्युअरचा दुपट्टा आहे आणि बाटिकची बॉटम आहे याच्यामध्ये. हा पण जाम सॅटिनमधूनच आहे. प्लेन बॉटम येईल याला. All over printed embroidery work आणि वर्कचा दुपट्टा. रेंज याची 1250, 1200. जाम सॅटिनमधून याच्या बॉर्डरला सुद्धा खाली वर्क आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क. पूर्ण सिल्कची बॉटम आहे याची. याची प्राईस आहे 1350 रुपये.
सो अशा प्रकारे आपण सुवर्णाताईकडचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर असं dress material पाहिलेले आहेत. तुम्हाला जर ते ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि घर बसल्या ऑनलाईन तुम्ही ऑल इंडियामधून मागवू शकता. तर आज दाखवलेले व्हिडिओमधले ड्रेस मटेरियलचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.